है ना बाबू? बाबू.
बोलतच नाही.
तू बोल ना, तू मावशी आहे ना तिची, आमच्या बाळाची मावशी बघा.
ए बोल ग. तुला विहानचं आणि त्यांचं आठवतं?
हं.
विहानने काय हिला आणि त्या हिला ऋतिकाला चॉकलेट वरून आठवतं का?
ऋतिक.
हम्म.
नाही नाही, ते चॉकलेट वरून एकच चॉकलेट तिघांना पाहिजे होतं.
हा हा हा, तेव्हा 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 तेव्हा.
वेगवेगळं होतं पण त्यांना तिघांना एकच पाहिजे असायचं आहे ना बाबू?
आणि ते सानूचच होतं, सानूच्याच हातून ओढून घेतलं होतं.
बाबू म्हणजे छोना, काय करतो तू? काय करतो छोना, काय करतो? काय करतो तू? काय करते?
मम्मा, माझ्या मांडीवर दे.
खाली बस, खाली बस, तुझ्या मांडीवर दे.
तिची ही कोण आई?
आई. <laughs>
हा,
छोट पाय किती
खरंच आई,
आईच ना.
मोठा
मावशी आई.
माझी बहीण म्हटल्यानंतर तिची मावशी, मावशी आई.
दे ना. आणि धर.
हिचा फोटो काढ ग शितू.
जड तर नाही वाटणार? नाही, नाही वाटणार.
नाही ग बाई, पप्पी नाही घ्यायची, आपण काय पण खातो.
हा छोटा बाबू आहे, छोटा बाबू आहे.
थांब.
किती मोठी मावशी तिची.
माझ्या गळ्यात हात घाल, माझ्या गळ्यात हात घाल.
अजून तर वर्षाचं काय होईल ते अजून रिलेटिव्ह होईल.
हा घातलं, हातच नाही घातलं माझ्या गळ्यात.
हा, ती कोणीची लागणार मग?
ए, गळ्यात हात घाल.
मावशीच.
मम्मी, मम्मी,
बाबू बाबू.
अगं, माझ्या मुलांची ही मावशी, वर्षा मावशीच्या मुलांची ही कोण?
ओय, मला खाली वाका लागतं गळ्यात हात घालायला. हात नाही मम्माकडे जायचं.
आईच नाही आई.
वर्षाची मुलं जे असतील ना, ते त्यांचं पण सेम झालं, ते पण आई आई.
मग बहिणी.
जे भाऊ झाला तर भाऊ.
तुझ्या म्हणजे तुझ्या मुलां तुझ्या
हा, बहीण आणि भाऊ.
अगं जे
मुलीची मुलगी हिची.
वर्षा मावशीची मुलांची जे नातं ते सानूचं नातं असणार.
हा.
तुझी ती मावशी ना, सेम नातं असणार.
हम्म. हा हा, बरोबर बरोबर.
बरोबर, मावशीच ना ती पण, है ना बाबू?
मग तुम्ही दोघी बहिणी ना.
हम्म.
छकुली का करत छोना, काय करत? वानवळं दे ते तुला, तुझ्या आईला वानवळं दे.
तिची वर्षा मावशीला मुलं झाल्यावर ही तिचे बहीण भाऊ होतील.
मम्मी, आता बघा मला किती खाली वाकावं लागतं.
हा,
माझं आणि तिचं जसं नातं आहे तसंच.
असू दे मग, ती छोटी आहे. तोंड नाही जवळ घ्यायचं, तुला सर्दी ना बाबू, लांबून बोलायचं थोडं.
सगळ्यात मोठी मी आणि सगळ्यात छोटी
मला सर्दी आहे.
लांबून बोल, लांब
सानू आहे ना.
अच्छा.
हम्म.
सध्या तरी सानू आहे ना.
लांबून बोल, लांबून. सध्या सानू.
आपल्या दोघींना लय इम्पॉर्टन्स आहे ग.
माझ्या तोंड काढला
सगळ्यात मोठी मी आहे, सगळ्यात छोटी तू आहे.
ए माझे बाबू, ये माझे बाबू, ये वानवळं दे ना आईला जरा.
आपल्या फुटीचे. आणि मम्मी, पाय बघ ना, लाईन लाईन.
आईला वानवळं द्यायचं. अयो बाबू, बाबू खोकी आली, बाबूला खोकी आली, खोकी आली बाबूला.
तन्मय कितवीला गेला आता?
दा.
असं लांबून बोल.
तनू.
तनु दहावीला.
आऊ, माझे
तो त्याला नाही आणलं?
थांब थोडं वरती सरव तिला.
पाय.
त्याला नाही आणलं?
मम्मी.
आणले निवजलाय तो.
हा ना.
ए दाबू नको.
वरती सरकते.
हात लावायचा बघ. हा ती बघ ना, बघ ना कशी वाट काढून लावते.
हम्म.
बघितलं? हे बघ, हे बघ.
हम्म, लगेच वरती सरकते ती.
मुलींना लय ऍक्टिव्ह असतं ग
हो.
अरे
बाबू.
आवळू नको.
तिला भूक लागली काय तू?
नाही लागली का?
मम्मी, तिच्या बघ ना कसं लाईन आहे.
मग ती छोटी ना बाबू. काय काय तुझी आई काय पण बोलते, तुझ्या आईला काय एक्सपिरियन्स नाही
तू पण अशीच होती सानू, लहान होते तेव्हा.
आई मम्मा, तिकडं
आहे.
बिना एक्सपिरियन्स माई आहे तुझी.
नाही नाही नाही, उठायचं नाही, उठायचं नाही, उठायचं नाही.
ती नाही उठत, तिला काय उठता येतं का? बिना एक्सपिरियन्स आई. कॉल कॉल कॉल.
मॉडर्न नाही आहे ती.
बाबा बाबा बाबाच झालं ना.
हा.
बाबा, अरे बाबा घे ना बाळाला. बाबा बाबा मोठे बाबा, मोठे बाबा आहे.
आपले नाते लय विचित्र आहेत आहे ना.
बाबांका जायचं. आणि सिद्धी कोण झाली?
सिद्धीच.
मामी.
नाही सिद्धी
सिद्धी कोण मम्मी?
मामी झाली ना
मावशी.
मामी कशी काय?
मावशी.
मावशी कसं काय गं?
हिची मावशी.
मावशी नाही.
आतू.
मावशी नाही होणार.
मग
ही मावशी झाली अक्का.
आम्ही थोडी बहिणी, आम्ही मेवणी.
हम्म.
ही मावशी झाली.
कोण?
ही सानू मावशी झाली.
सानू.
मावशी कोण? हा, ती झाली मावशी.
अगं तुम्ही मेवण्या.
ही कोण झाली मग?
हा.
त्या
मामी झाली ना मग.
मामी.
मामी.
त्या दोघी तुझ्या मेवण्या.
मग मामी नाही झाली मग कोण झाली?
हा, मामी झाली ती.
मामा कुठे बाई?
हम्म.
मामा, मामा आईचे पप्पा.
मामी आधी आली, मामा नंतर येणार आहे.
मग मामी नाही होत मग कोण होती तिथं?
मम्मी, मामा आईचे पप्पा.
मामी कशी काय सिद्धी?
मामी नाही.
मग आता उद्या शैलेशला किंवा सौरवला दिले कोण होईल ती?
नाही. ए मम्मी,
हा बरोबर, तशी मेवण्याच्या
हा.
काय नको
मामी नाही होईल मग कोण होतं
नात्याने.
सांगूस.
ती मग?
हम्म.
बरोबर बरोबर.
उद्या शैलेश.
तर बाबा को जाओ आता, बाबा को, बाबा को जाओ बघ बाई, बाबा को जाओ.
आऊ, पाय दुखला.
धर मामाची स्टाईल बघा मांडीच्या. धर
<laughs>
धर हिच्या दे मुंगे. बरोबर पकडशील ना? मामी एक्सपिरियन्स वाली मामी नाही अजून. मावशन मामी विदाऊट एक्सपिरियन्स वाले. खाली घे ना मांडी घालून.
नाही मांडे नाही.
मांडीच नाही घालते तो कसा मांडी घालतो माहिती का?
हा, एकावर एक.
मान धर मान.
नाही काही एवढं.
नाही मी पण बघितलं ते लाल आहे अरे गळ्याला झालेलं.
हम्म.
त्या दिवशी लग्नात काय म्हणते मी?
आहे.
जगे घे ना.
सानवी तिकडनं उभी राहा, बोल तिकडनं उभी राहा, तिकडनं तिकडनं उभी राहा. ती बघ कशी पायाने प्रेस करते.
हम्म, वरती उसळ्या मारायला बघते.
अय्या हा. <laughs> अरे बापरे, ते हो पूर्ण घ्या.
उभी पण राहायला बघते.
चप्पल किती महिन्यात झाली ती?
2 महिन्यांची.
2 महिन्याची.
हुशार आहे पण. नजर काढत जा बरं का अक्का तिची रोज.
काय नाही होत ना? हा, मनामध्ये आणलं खरंच काय नाही होत. आपल्या गावाला तर मिरच्या उतरवतील, काय काय उतरवतील.
हम्म. हम्म. नाही, घरच्यांची नाही लागत नजर, बाहेरच्यांची.
कोणाच नाही, पण असं कोणी आलं ना पाहुणे, नाही आम्ही जरी असं कोणी आलो ना बाहेरून उतरत जायची मिठाचे तरी.
आता आपले. हम्म.
अरे.
आणि जरा आणि कोणी नजर काढायची ती सुप्रियासारखे आहेत ना रागिष्ट,
घे रागेष्ट.
मम्मी माझ्या मांडीवर
त्यांनी त्यांनी थांब ना, दिदीला नाही घेतला अजून, दिदीला घेऊ दे ना बाई.
असं बसवले वाला.
दिदीला घेऊ दे ना, थांब दिदीला घेऊ, दिदीचा फोटो काढू दे, व्हिडिओ काढू दे मग तुला.
धर घे.
थांब, तू घे, तू घे, इकडून घ्यायची ना बाई.
मला नीट घेता नाही येत.
<laughs>
मग त्याच्यामुळे मी नाही घेत कधी कोणाला.
बाबू सोन्याची पिल्ली ग बाबू.
नाही, ते तिचं ते हाताचं हे झालंय ना.
मांडीवरती खाली उतरायला लागला.
तुम्ही खाली होता का जडाच्या? आम्हाला घेऊ द्या तिला जडाच्या, तिचा हात दुखतोय ना बाबू. शीतली अंतर धर.
अशी बस मग फोटो निघा.
आमची टोपी.
आतापर्यंत आपल्या घरात सगळ्यात लहान सानू असेल ना?
अशी बस, फोटो निघ.
नाही, विहान.
वियान वियान.
हा.
सानू नंतर वियान.
हम्म.
बाबू माझे छोना दुखतोय बाबू, इंजेक्शन दिले बघ इथं. बाबू मला तर सेम आबी वाटते बाई आता,
मम्मी दाखव ना माझी.
हम्म. काय?
मला आबीच वाटत.
मम्मा प्लीज दे ना,
सगळे आबीसारखे दिसतात, कोणीतरी म्हणा माझ्यासारखे दिसते.
दे ना, दे ना.
नाही, मला ना फोटो सेम तुझी कॉपी वाटत होती कधी जो साडीवरचा फोटो घातला.
तिला खाली कर तू
हा जा जावा बाहेर,
ती बघ उभं राहायला बघ.
वर.
वर वर जा जा जावा वर जावा.
मम्मी खाली कर. नको नको मम्मी खाली कर.
नको, हात नाही लावायचा बाबू, ती लहान आहे. हे बघ, हे बघ कशी टेका देते,
हम्म.
तो पाय तिथं.
बरोबर प्रेस करते बघ. अजून जायचो कोणी.
<laughs>
अहो मम्मी,
जू जू गाई, जू जू गाई, खाली या.
मम्मी ती किती वर आली.
जू जू गाई, भूक लागली दर्शी तो पास.
तिला आता भूक लागली असेल.
तुम्ही
हा जोडू का या पाय जोडू.
शोना, ए शोना, ए शोना,
वाटत नाही 2 महिन्याची झाली पण.
नाही वाटत ग. सोनी सोनी,
तोल तोल तो माझा पाय आहे.
तुझं बाळ येतो.
तुम्हाला दोघांना जेवायला देऊ का?
नाही नाही, नको.
जेवा ना.
जेवण आलं आम्ही.
अगं अक्का नको कायच्या नादी लागू तू.
वरण भात दे. वरण भात चपाती दे.
नको, जेवण आलंय.
ए जेवा ना, आणि मी चपात्या लाटी दे.
तुला जेवायचं का?
ये कशी ती दोघी जेवा.
जा सिद्धी.
जा तुम्ही थोडं थोडं खा पाहिजे तर
नको, भूकच नाही मला.
अगं जा थोडं जेव.
जा, जा तुम्ही मावशीकडे जा, जा सिद्धी पळ.
जा मावशीकडे जा जेवायला. तुझा डोळा कशाने लाल झालाय?
अगं उन्हाचं इन्फेक्शन. बाबू तू माझी छोना आहे ना, छोना आहे ना तू माझी. आजी खाऊ, आजी खाऊ तुला छोनू, तू माझी छोना आहे ना बाबू. ए छोना बाबू.
तू किती लवकर आजी झाली.
मी लय लवकर आजी झालो, मी लय लवकर आजी झालेली.
विहानने तुला पहिल्यांदा आजी केलं.
मी आणि पहिल्यांदा आणि हिने दुसऱ्यांदा, हिने दुसऱ्यांदा केलं मला, हिने दुसऱ्यांदा केलं मला. या माझ्या छोनीने, या माझ्या छोनीने.
तिला लय आवडतं बोलायला. पल्लवी होती ना, पल्लवी सारखी बोलायची ना.
ती बाबा पल्लवीला आहे ना, पण लय बोलायला लागतं, लय बोलायला लागतं.
हा, भारी आहे एकदम.
पण एकच नंबर पोर भेटली.
एक नंबर स्वभाव आहे. हा.
काय केलं ती तू? तू काय केलं ती बाबू? सायकल केलं ती, सायकल केलं ती तू. तू सायकल केलं ती, आजी सायकल केलं ती तू. तू आजी सायकल केलं ती. तुला आजी मारू मी, आजी मारू मी तुला. अच्छा अच्छा खाऊ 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 खाऊ, अच्छा खाऊ तुला. बाबुडी माझी सोना आहे ना तू, एवढी एवढीशी एवढी एवढीशी सोना आहे ना तू माझी. बाबू माझी लय छानी छानी माझी बाबू छानी. दीदी कुठे गेली दीदी? सानू दीदीला आवाज दे. सानू दीदी.
दीदी नाही, मावशी.
आईला मावशी मावशी <laughs> मावशी पण तुझ्यापेक्षा थोडीशीच मोठी आहे ग.
तू आजी आहे. तू विसरू नको, तू आजी आहे तिची.
आता ती मामी तर अजून तशीच आहे बिना मामाची. <laughs> अजून तर ते छोट्या छोट्या मामी आहेत अजून, ऋतिका ती आरवी.
<laughs> हा, ऋतिका, ऋतुदादा. ऋतिका आता सिनियर KG ला गेली असेल ना?
पहिली झाली.
पहिलीला गेली.
पहिलीला. शाळा बदलतात आहे कशी तिची शाळा बदलतात आहे.
ऋतिका लय हुशार आहे. हा का? तिला आता कुठं घालणार?
दुसऱ्या शाळेत. तो म्हणतो लक्ष नाही देते, मा पर्सेंटेज मध्ये रिवर्स आली ग.
जवळ्याला. हुशार आहे ती, करून जर घेतलं तर ती लय पुढं चालेल, माहिती का?
हा मामी लोक मारतात, मारतात मामी लोक तुला.
का?
बाबा लोक जीव लावतात काय? हा म्हणून तू तशी करते काय?
हं?
टोचायला लागलं वाटतं मामीने, चिमटा काढला वाटतं खालून तुला, है ना बाबू?
हम्म. जेवा तुम्ही.
बाई आली आई तुझी. आई बरी आहेस का आई?
हं?
हा काय म्हणता आई साहेब?
<laughs>
आईने दीड चपाती खाल्ली.
अयो आईलाच करवली होती वाटतं उन्हातून.
आईला भूक
हा
म्हणली का तिकडे जेवायचंय म्हणून.
लागली असन.
नाही नाही, ते असंच आहे आमचं.
हं? बस.
विहान झोपलाय काय?
बाबू असं नाही करायचं. विहान कुठे गेला खाली?
झोपला असन, एवढ्या वेळात आला असता वरती.
ते मोठा संघ बसून
तू कसं चालले बाई?
काय? हं?
बघ.
मस्त. आणि का जाने का
हं?
काय
धंद्यात सोबत आहे दोघं
काय झालं?
त्यांचं होतं काय?
त्यांच्या पोराचं.
काय नाही झालं, काय
दे.
आणि ती कोण असते
चल.
नाही झालं.
तुझी नणंद आहे काय ती? मोठे मोठे ते काळूबाईचं वगैरे करते.
उठता नाही येत? नाही येत? नाही येत? दे. हम्म.
हा, जेवले.
उठ. चल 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 चल. उठ, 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 उठ,
उठ उठ उठ.
उठ, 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 उठ.
केसात घाण आहे
दे डुशम दे.
त्या केसात बघ हे होत.
एक डुशम दे. दिली डुशम दे. हिला दे एक डुशम दे. दे.
पुढे यायला लागत.
दे.
दे डिशून दे. दिली ना? उठ, चल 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 चल.
सानू, बाळाचं नाव काय? नाव काय बाळाचं?
नाही माहिती नाही. चल चल, उठ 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 उठ. उठलं.
दुसऱ्या खुर्चीवर.
हा.
दुसऱ्या खुर्चीवर.
उठ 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 उठ, उठलं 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 उठलं.
उठला.
हा, करा करा सावकाश, आम्ही जेवलोय.
नाही उठत.
नाव उठायला आहे.
नाही उठतंय.
नाही.
नाही हं?
आई, thank you यान.
नाही.
बरं झालं माझ्या आलाय ना.
मीच दिलं.
अगं बाई, जा यान, तू पण पाया पड. जा, ती पण पडली. जा मावशीच्या पाया पड. जा बाळा जा. मावशीने खाऊला पैसे दिले ना, पाया पडायचं. गुड बॉय ना तू. चल बाई, करून येऊ आपण त्यांना. गेले मम्मी ते खालच्या घरात. जा ना तू.
कोणत्या? मम्मी, मम्मी, दाखव.
इथून नाही दिसत बाळ.
सरक मजदूर घ्यायचा. सरक आहे. सरक ना.
गेले.